नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या या नवीन भागामध्ये तुमचं मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. मागच्या भागात आपण पाहत होतो की मुलांशी कसं डील करायचं, तेव्हा वारंवार मी एक गोष्ट बोलत होते की मुलांना वेळ द्या. तर हा प्रश्न तुम्ही मला नक्की विचाराल की मुळा मुलांना वेळ द्या म्हणजे काय, एक तासभर काय बोलायचं त्यांच्याशी? तर फक्त बोलणं नाही, मुलांना वेळ द्या म्हणजे तुम्ही त्यांच्याबरोबरीने चित्र काढा, क्रिकेट खेळा, त्यांच्याबरोबर खेळा, घरातल्या घरात खेळा, त्यांना जे आवडतंय ते त्यांच्याबरोबर स्विमिंग करायला जा. मुलांना वेळ देणं म्हणजे काय, तर त्यांच्या बरोबरीने काहीतरी ॲक्टिव्हिटी करा, हे करणं आणि गप्पा मारा, हे करणं म्हणजे आपल्याबरोबर आपले आईबाबा आहेत हा हे हा भाग त्या मुलाला समजला पाहिजे. तर मागच्या भागामध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहेत मुला लहान मुलांच्या संदर्भातल्या त्या सांगितलेल्या आहेतच. त्यामुळे पुढे आपण पुढच्या वय वयोगटाकडे वळूया की टीनेज. आता ह्या टीनेजमध्ये हल्ली खूप अवघड झाले. एक एक सांगू का, काय असतं ना, पालकत्वाची सुद्धा एक गंमत आहे. माझ्या आईला जेव्हा मी झाली असेल तेव्हा तिला असं वाटलं असेल की आधीचं खूप सोपं होतं, आता हे खूप अवघड आहे त्या मुलांना वाढवणं. मला जेव्हा मुली झाल्या तेव्हा मला असं वाटलं की आईचं सोपं होतं की आम्ही चार चार मुलं, तीन तीन मुलं होतो आणि घरात एवढी माणसं होती की त्यांना सांभाळण्यासाठी, आम्हाला सांभाळण्यासाठी तिला वेगळं काही करावं लागलं नाही, सोपं होतं तिचं. पण मला मात्र मला करावं लागतंय. माझ्या मुलीला असं वाटेल की आईचं बरं होतं, आम्ही दोघी दोघी होतो पण ती तिच्या मागे एवढे आमच्यासारखे व्याप नव्हते. काम जरी करत असली, नोकरी जरी करत असली तरी आमच्यासारखे हेक्टिक शेड्यूल नव्हतं आणि त्याच्यामुळे हल्लीच्या मुलांचं खूप अवघड झालेलं आहे. तसं आमच्या मुलांच्या बाबतीत खूप अवघड आहे. ही गंमत आहे. प्रत्येक पिढीला असं वाटत होतं असतं की आधीच्या पिढीचं सोपं होतं आणि आमचं कसं अवघड आहे. असं काहीही नसतं. मी जसं म्हटलं तसं अनुभव हेच शहाणपण असतं की जेव्हा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव येतो, एखादा प्रत्यक्ष प्रॉब्लेम तुमच्या बाबतीत उद्भवतो, तेव्हा तुम्हाला कळतं की अरे हा असा पण प्रॉब्लेम आहे. आणि हे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येत असतात. टीनेजच्या मुलांच्या बाबतीमध्ये की तुला काही कळत नाही हे म्हणणं सगळ्यात आधी सोडून दिलं पाहिजे. त्याचं मत काय, कारण हल्ली ह्या मुलांना खूप कळतं आणि त्यांचा एक्सपोजर खूप आहे. तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नाहीत त्या गोष्टीसुद्धा त्यांना माहिती असणार आहेत, ह्याची खूणगाठ बांधायची. त्यामुळे टीनेजच्या मुलांशी बोलताना की तुला काही कळत नाही असं नाही म्हणायचं, तर मला असं वाटतंय की हे असं आहे, तुझं म्हणणं काय आहे हे विचारलं पाहिजे. आणि जेव्हा ही रिस्पॉन्सिबिलिटी आपण त्याच्यावर देऊ की तुझं म्हणणं काय, माझं पण काहीतरी एक म्हणणं असलं पाहिजे, हे त्या मुलाला समजेल. नाहीतर मग आपल्याला असं मूल वाढवायचं आहे का की ज्याला स्वतःची निर्णय क्षमता नाही आहे, ज्याला स्वतःला निर्णय कसे घ्यायचे हे कळत नाही आहे? तर नाही, असं नाही आहे. त्या मुलाला स्वतःच्या बाबतीतले निर्णय स्वतः घेता आले पाहिजेत आणि बाहेरच्या मुलांशी पण डील करता आलं पाहिजे. जसं एखाद्याने बाहेर जर त्याला कोणी त्रास देत असेल, हल्ली बुलिंग करतात खूप शाळांमध्ये, आपण ऐकतो की खूप मुलांना हा त्रास होतो. तर अशा वेळी सगळ्यात महत्त्वाची सवय मी जी सांगितलं की लहानपणापासूनच ही सवय लावा की शाळेत काय घ झालं हे तुमच्या तुम्हाला त्यांनी येऊन सांगितलं पाहिजे. तर पहिल्यांदा जेव्हा असं काही तुमचं मूल तुम्हाला सांगत असेल तर त्याच्यामध्ये ऐकून, वाचून, पाहून आपण इतक्या गोष्टी ऐकलेल्या असतात की अशा वेळेस त्या मुलाची कशी काळजी घेतली पाहिजे, म्हणून अतिरेक पण काळजीचा करायचा नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये तुला असं झालं का, तुला तसं केलं का, ह्याने तुला केलं का, तिने तुला बोलली का, गरज नाही आहे, पॅनिक होण्याची गरज नाही आहे. हा प्रत्येकाच्या ह्या वयाच्या ह्या टप्प्यावर काही ना काही प्रमाणामध्ये अशा गोष्टी शाळेमध्ये घडणार आहेत आणि त्याच्याशी डील करणं त्या मुलाला जमलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्या मुलाला फक्त एक सांगायचं आहे की हां ठीक आहे, असं झालंय का, अगदीच असंही म्हणायचं नाही की हां ठीक आहे एवढं काय झालं मग, ह्याच्यामुळे काही एवढं होत नाही, एवढं काही लगेच तुला त्रास करून घ्यायची गरज नाही आहे, असंही न म्हणता की असं केलं का तुझ्याबरोबर, एकतर म्हणजे मी तुझ्याबरोबर आहे हे त्याला समजलं पाहिजे की काहीही होऊ देत, आई बाबा माझ्याबरोबर आहेत. काही वेळेस दुसऱ्याच्या संगतीने, दुसऱ्याच्या सांगण्यावरून मुलं चुकीचं वागतात, तर त्यावेळेस ते समजून घेतलं पाहिजे की ठीक आहे तू केलंयस हे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुलाने चूक केली तर ती चूक त्याला आई बाबांना सांगता आली पाहिजे, एवढं तुमच्यामध्ये कनेक्शन असलं पाहिजे. आणि जरी त्यांनी चूक सांगवली तर तू असाच आहेस, तुला कितीही सांगा तुला समजतच नाही, ही भाषा न वापरता it's okay, it's okay म्हणायला टीनेजच्या मुलांच्या बाबतीत सगळ्यात आधी शिका. चुका करणार आहेत मुलं, मुलांनी चुका करूच नये असं होणार नाहीये. पण तुला मी कितीदाही सांगितलं तरी तुला समजत नाही, तुला मी सांगितलं ना ह्या मुलाशी तू संबंध ठेवू नकोस, ह्या मुलाशी मैत्री करू नकोस. मुलांनी काय मित्र करायचं हे तुम्ही नका ठरवू.
त्यांचं त्यांना ठरवू द्यात. मुलांनी कुठले मित्र करायचे, खाऊ देत टक्के टोणपे, आणि त्यांनी तुम्हाला सांगितल्यानंतर मग त्यांना सांगा की कसं वागायचं. त्याला समजू देत की तो मुलगा किंवा ती मुलगी चांगली नाही आहे, माझ्याशी मैत्री केल्यानंतर ती माझ्याशी वाईट वागतीये, हे जेव्हा त्याला वाटेल तो आपसूक तिच्यापासून लांब होणार आहे, ती आपसूक तिच्यापासून लांब होणार आहे, तो पण दुसरा मित्र पर्याय शोधणार आहे. पण हे सगळं त्याचं त्याला ठरवू द्यात. तुम्ही जास्त इंटरफेअरन्स त्याच्या ह्याच्यामध्ये करू नका. हां, आपण काय केलं पाहिजे, कोण मित्रमैत्रिणी आहेत ह्याच्यावरती जरूर लक्ष असलं पाहिजे. मुलाला जर तुम्ही फोन दिलेला असला असेल तर त्याच्या फोनमध्ये कोणते कोणते कॉन्टॅक्ट्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी. प्रायव्हसीचं अतिरेकी स्तोम माजवायचं नाही आणि पहिल्यापासूनच हे धरून ठेवायचं की मी हे तुला विचारणार की तू कोणाशी बोलतोयस, काय करतोयस, तू कोणाशी बोलतेस, ह्या सगळ्या गोष्टी लहानपणापासूनच जर ती सवय आपण लावली, मी म्हटलं ना ही तारेवरची कसरत आहे की अतिरेक पण नाही करायचा, पण म्हणून अगदी मोकळं पण नाही सोडून द्यायचं. ही तारेवरची कसरत आपल्याला जमली पाहिजे आणि हेच पॅरेंटिंग आहे की मुलांना असं वाटलं पाहिजे की जे काही सांगतील आई बाबा ते माझ्या चांगल्यासाठी सांगतील, ही खात्री त्यांना पहिल्यापासून वाटली पाहिजे. आणि ही खात्री कधी वाटेल की जेव्हा तुम्ही त्यांना वेळ द्याल. हे सगळ्यात सोपं आणि साधं उत्तर आहे. खूप जास्त करण्याची गरज नाही आहे, वेळ देण्याची गरज आहे, त्याच्याशी बोलण्याची, त्याच्याशी त्याच्याबरोबर त्यांचा सहवास असण्याची, ह्याची सगळ्यात जास्त गरज आहे. आणि मुला मुलाला टीनेजच्या मुलांना स्पेशली तुलना कधीही करू नका. अमुक बघ कसा आहे, तमुक बघ कशी आहे, ती बघ किती छान डान्स करते, तो बघ किती छान बोलतो. गरज नाही आहे. तुमच्या मुलामध्ये काय छान आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे, ना की दुसऱ्याच्या मुलामध्ये. आपल्याला असं वाटतं की ह्याने काय फरक पडतो, तर ह्याने खूप जास्त फरक पडतो. मी आता तुम्हाला असं वाटेल की तुम्हाला काय चाललंय सांगायला, तर मी सांगते की मी वीस वर्ष प्री स्कूल चालवलेली आहे आणि त्याच्यामुळे मला सगळ्या ह्या मुलांचा सगळ्यांचा लहानपणापासून ती मुलं मी पाहिलेली आहेत, पुढे पण शिबिरं वगैरे घेतलेली आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या मुलांच्या मानसिकतेचा अंदाज आहे मला. आणि म्हणून मी सांगते की खूप जास्त मुलांना धाक लावायला, अतिरेकी धाक पण दाखवायचा नाही आणि अतिरेकी मोकळीक पण द्यायची नाही. ह्याचा समतोल आपल्याला साधता आला पाहिजे. मुलाचा मी मित्र झाला पाहिजे असं बाबाला वाटतं, पण मित्र होण्याच्या नादामध्ये अशा काही गोष्टी नाही करायच्या की ज्या चांगल्या नाही आहेत, पण आपण मित्र होण्यासाठी म्हणून मुलासमोर कूल होण्यासाठी म्हणून करतोय. तर मुलांना जे कूल वाटतात गोष्टी, ड्रिंक्स करणं किंवा सिगरेट ओढणं किंवा इतरही काही गोष्टी असतात की ज्या मुलांना कूल वाटतात, तर हे करणं म्हणजे कूल नाही आहे हे समजून सांगण्यासाठी तुम्हाला ही खरी कसरत आहे. आणि हे सगळं ना संभाषणांमधून होतं. तुम्ही जेव्हा एकमेकांशी बोलत असाल तेव्हा मुलासमोर बोलताना जर असं आमच्या पिढीमध्ये आम आम्ही पण होतो, आम्ही पण कॉलेजमध्ये गेलो, पण आम्ही काही नाही बाबा असलं केलं असं जर बोललात तर त्यांना ते निगेटिव्ह वाटतं आणि त्यांना असं वाटतं की माझ्या आईबाबांना काही कळत नाही, हे खरंच कूल आहे, तिचे आईबाबा बघा कसे कूल आहेत, सगळे मिळून ड्रिंक्स घेतात. मी ह्याच्यावरती भाष्य करणार नाही की ड्रिंक्स घ्यावेत नाही घ्यावेत, फॅमिलीमध्ये सगळ्यांनी मिळून घ्यावेत नाही घ्यावेत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक असू नये. आणि जर तुम्हाला तुझ्या तुमच्या मुलांना ह्या गोष्टींपासून वाचवायचं असेल, फक्त ड्रिंकपुरतं हे मर्यादित नाही आहे. एकदा तुम्ही त्याच्यासमोर बसून आणि त्याच्या बरोबरीने ड्रिंक करायला सुरुवात केली तर मग पुढे ड्रग तुमच्या घरात यायला वेळ लागणार नाही आहे. मग ड्रिंक छान आहे आणि ड्रग्ज वाईट आहे असं होत नसतं. व्यसन हे वाईटच असतं. मग ते ड्रिंक असू देत, नाहीतर ड्रग्ज असू देत, नाहीतर सिगरेट असू दे. त्याच्यामुळे काय चांगलं आहे हे सांगण्यासाठी ते आपल्यामध्ये पण ते बाणवलं पाहिजे. आणि जर तुम्हाला ती खात्री असेल की माझा मुलगा ड्रिंक्स करतोय, करू देत, पण त्याचा स्वतःवरती कंट्रोल आहे, त्याला माहिती आहे की आठवड्यातून एकदा घ्यायचे किंवा दोनदा घ्यायचे, जे काय असेल ते, तर पण तो त्याची खात्री मात्र तुम्हाला असली पाहिजे आणि ही खात्री कुणीही देऊ शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या गोष्टी शक्यतो मुलांपासून लांब ठेवाव्यात आणि त्याच्यासाठी स्वतःही मुलांसमोर अशा गोष्टी शक्यतो करू नयेत. मुलगा आणि मुलगी, हल्ली मुलींच्या आयांना खूप लहान वयामध्ये मुलींना मोठं करण्याची एक चढाओढ लागलेली दिसते. कपडे घालताना मुलीला काय किंवा मुलाला काय, कपडे घालताना पण मी स्पेशली मुली का म्हटलं की कारण मुलीच्या कपड्यांमध्ये खूप व्हरायटी असते आणि खूप जास्त फॅन्सी असतात त्यांचे कपडे. मुलांना काही जास्त ऑप्शन्स नसतात आणि त्यामुळे मुलगी माझी किती सुंदर आहे किंवा हे दाखवण्याची चढाओढ एक प्रकारची आपल्याला आयांमध्ये दिसते आणि त्याच्यामुळे मुलीच्या वयाला न शोभणारे कपडे बऱ्याचदा मुलींच्या आया घालताना किंवा पालक घालताना दिसतात आणि ते नाही छान वाटत. आपल्या मुलीचं वय काय, तिची निरागसता आणि तिचं लहानपण आपण काढून नाही घेतलं पाहिजे.
डान्स करायला सांगताना सुद्धा तुम्ही मुलांना जर बीभत्स हावभाव मूळच्या गाण्यात आहेत म्हणून जर करायला सांगणार असाल की कसं जसंच्या तसं करतो, गरज नाही आहे. हे थोडंसं कंट्रोल केलं पाहिजे. मुलांना त्या त्या वयानुसार वागू द्या. एवढंही कसं तुला कळत नाही, ती बघ किती छान राहते, ती बघ कशी छान बोलते, ह्याची मला तरी वाटतं की म्हणजे ही गरज नाही आहे. ते हो अपसूक होणार आहे. त्या मोठ्या झाल्या की आजूबाजूला पाहून हे होणार आहे. त्यामुळे खूप जास्त पंधरा सोळाव्या वर्षीच एकदम तुम्ही असे विचित्र कपडे, तो तिचा चॉईस असू द्या असं मला वाटतं की ती मोठी झाल्यानंतर तिला काय प्रकारचे कपडे घालावेसे वाटतात हा तिचा चॉईस असू दे, तिला ठरवू देत की तिने काय घालायचे, शॉर्ट्स घालायच्यात की आणि काय घालायचे. पण जो जेव्हा पंधरा सोळा वर्षाची आई ठरवत असते तिचे कपडे काय आहेत, तर तेव्हा तुम्ही शक्यतो अशा कपड्यांचा तुम्ही कपड्यांसाठी प्रोत्साहन तुम्ही मुलींना देऊ नका कपड्याच्या बाबतीत, असं एक मला वाटतं. आणि सादरीकरणाच्या बाबतीत कला, एखादी गाणं असू देत किंवा डान्स असू देत किंवा कुठलीही कला, तर त्या मुलाच्या वयाला शोभेल अशा पद्धतीच्या कला सादरीकरणाकडे तुमचं जास्त लक्ष असलं पाहिजे, त्याच्यासाठी जास्त प्रोत्साहन असलं पाहिजे. मुलांना सिरीज तुम्ही स्वतःसुद्धा पाहत असाल तर त्यांच्याशी चर्चा करा. त्यांनी विचारलं पाहिजे की आई ही सिरीज पाहिलीस का, बाबा तुम्ही हे पाहिलं का, हे खूप भारी आहे. किंवा शॉर्ट्स तुम्ही पाहता तर त्यांनी तुमच्याशी त्यांनी ती देवाणघेवाण केली पाहिजे. हे जेव्हा तुम्ही कराल ना तर तेव्हा त्यांना लपून छपून काहीही पाहावंसं वाटणार नाही आणि ते तुमच्याशी सांगतील आणि मग ते तुम्हाला म्हणतील की शी काय ती हे रील भयंकर फालतू आहे. पण हा चॉईस डेव्हलप होण्यासाठी त्याच्याशी तुम्ही आधी संवाद साधला पाहिजे. तुम्ही अमुक एक करू नका म्हणून धाक दाखवण्यापेक्षा तो काय करतोय ह्याच्याकडे लक्ष द्या, चुकू द्या मग सांगा, चुकलं ना हे असं नाही हे असं करायचंय. हे टीनेज मुलांच्या बाबतीमध्ये. आणि तुलना नको, अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा ठराविक तास त्याला तुम्ही सांगा ना की दिवसभरातले हे तास तू अभ्यास केलाच पाहिजेस, तिथे काहीही कॉम्प्रोमाइज नाही. तुम्ही बाकीच्या गोष्टी जशा सांगता तसं अभ्यासाच्या बाबतीमध्ये सुद्धा, कारण सातत्य असणं आणि कुठल्याही गोष्टीला श्रमाला मेहनतीला पर्याय नाहीये हे मुलांना समजलं पाहिजे. आणि अपयश जर आलं एखाद्या वेळेस तर ते it's okay होऊ शकतं, ही भावना सुद्धा तुम्ही त्याला सांगितली पाहिजे. प्रत्येक मुलाची क्षमता वेगळी असते आणि त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मुलाची क्षमता ओळखून तेवढ्याच अपेक्षा त्यांनी त्याच्याकडून कराव्यात. हल्ली इतके पर्याय उपलब्ध आहेत की प्रत्येकालाच नव्वद टक्के मार्क पडले पाहिजेत असं नाही. कुणी भाषेमध्ये चांगलं असू शकतं, कुणी विज्ञानात असेल, कुणी गणितात असेल, तर कुणी कलाकार होऊ शकेल, कुणी चित्रात असेल. हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण प्रत्यक्ष जेव्हा आपण आपल्या घरामध्ये इम्प्लिमेंटेशनची वेळ येते तेव्हा आपण मात्र त्या मुलावरती खूप जोर जबरदस्ती करतो आणि चांगलेच मार्क पडले पाहिजेत असा आग्रह धरतो. तर चांगले मार्क पडले पाहिजेत ह्याचा आग्रह धरण्यापेक्षा रोज हे तास अभ्यास, इतका तास अभ्यास तू केला पाहिजेस ह्याचा आग्रह आपण धरला पाहिजे. आणि ते एकदा सातत्य त्या मुलामध्ये आलं, त्याची सवय झाली की मार्क आपोआप चांगले पडणार आहेत. हे साधं गणित आहे. आता आत्तापर्यंत सांगितलं ते म्हणजे टीनेज. आता मोठी मुलं जी आहेत, जी लग्नाळू आहेत किंवा लग्न झालेली आहेत, तर अशा आयांसाठी सुद्धा थोड्याच टीप देणारे, जास्त काही देणार नाही आहे. कारण आपण सगळेच जण असे झालेलो असतो की घरामध्ये एक कळीचा मुद्दा असतो की लग्न करायचंय असं पालकांचं म्हणणं असतं आणि मुला मुलींचं म्हणणं असतं की लग्न, ज काही जणांचं असतं की आम्हाला लग्नच नाही करायचंय. तर हा एक आपल्या जीवनशैलीचा भाग आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि लग्न म्हणजे आयुष्यातलं अंतिम ध्येय आहे असं न समजता मुलाचा चॉईस, तेवढा मूल तुमचं जर मॅच्युअर्ड असेल आणि त्याचा चॉईस जर तो असेल की त्याला नाही लग्न करायचंय आणि तो त्याने का घेतलाय हे तुमच्याशी जर त्याने डिस्कस केलं तर मला असं वाटतं की जर तुम्हाला ते पटलं तर त्याच्या चॉईसला त्याच्या त्याचं आयुष्य आहे, त्याच्या चॉईसप्रमाणे राहण्याचा अधिकार त्याला असला पाहिजे. फक्त तुम्ही हे त्याला सांगता आलं पाहिजे तुम्हाला की जर तुझं आयुष्य आहे, तुझा चॉईस आहे, त्याच्यानुसार तू राहणार आहेस आणि तुला जर लग्न करायचं नाहीये तर मग तुझ्या आयुष्यामध्ये आमची फरफट होता कामा नये, कारण हे आमचं पण आयुष्य आहे. आणि आई वडिलांची फरफट जर होणार नसेल त्याच्यामध्ये तर जर तो त्याचा चॉईस असेल तर तो निर्णय त्याला घेऊ द्यावा. आणि जर तो चुकीचा आहे, त्याचं जर युक्तिवाद चुकीचा असेल किंवा मला फक्त मजा करायची आहे म्हणून मला लग्न करायचं नाहीये असं म्हणणारा जर मुलगा असेल तर त्याला तुम्हाला सम मुलगा किंवा मुलगी तर तुम्हाला त्याला समजून सांगता आलं पाहिजे की तुमचं म्हणणं कसं योग्य आहे. त्याच्यासाठी भांडणं वितंडवाद करण्याची गरज नाही. ह्याच्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ करणार आहे आणि ह्या मुद्द्यावरती एक मला असं वाटतं की एक पाच मिनिटात बोलण्याची ही गोष्ट नाही आहे, तर ह्याच्यावरती मी व्हिडिओ पुढे नक्की करीन. आता लग्न झालेली जी मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी मी एक दोनच सूचना अशा देणार आहे की नवीन लग्न होऊन जेव्हा मुलगी येते तेव्हा मुलाकडच्या लोकांनी, म्हणजे सासू सासरे असतील, नणंद दीर हे सगळे असतील, ह्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की ती तिचं सगळं सोडून येते. तुम्ही बघा ना, झाडसुद्धा एका ठिकाणाहून काढून दुसरीकडे लावलं तर रुजायला किती वेळ लागतो. मग हे तर माणूस आहे. एक पंचवीस तीस वर्ष ज्या मुलीने आयुष्य एका वेगळ्या वातावरणामध्ये आपल्या माणसांमध्ये घालवलेलं असतं, ते सगळं सोडून ती नावासकट सगळं सोडून ती दुसऱ्या घरी आलेली आहे. तर तिला सांभाळून घेतलं पाहिजे. आणि होतं काय की लाड खरं मुलीचे झाले पाहिजेत आपल्या घरी येणाऱ्या, पण आमच्या ह्याला असं लागतं आणि ह्याला तसं लागतं म्हणून मुलाचेच लाड जास्त केले जातात. हा किती ही चुकीची गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी हे थोडंसं मुलींची बाजू समजून घेतली पाहिजे आणि तिला शिकण्यासाठी संधी दिल्या पाहिजेत. आमच्या घरी असं असतं, आमच्या घरी तसं असतं. तिने तिचं घर सोडून तुम्हा तुमचं घर आपलं म्हणण्यासाठी ती आलेली आहे. तिला आपलं वाटू द्या. आमच्या घरी आमच्या घरी म्हणून तिला परकेपणा तुम्ही नाही जाणवू दिला पाहिजे. आणि जेव्हा सगळे एकत्र येतात स्पेशली, तर तेव्हा ती जी नवीन आलेली मुलगी आहे ना, तिला एकटं वाटण्याची शक्यता असते. तर हा एकटेपणा तिला वाटणार नाही याची काळजी सासरकडच्या मंडळींनी घेतली पाहिजे. आणि मुलीच्या घरच्यांना मी असं सांगेन की एकदा तुम्ही मुलगी दिली आहे, आता तिचा संसार कसा करायचा हे एवढं सक्षम तुम्ही तिला केलेलं आहे. तुम्ही तिला इतकं खंबीर बनवलेलं आहे मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, की मला नाही वाटत आता तुमच्या खूप जास्त सल्ल्यांची तिला गरज आहे. आणि त्याच्यामुळे विचारल्याशिवाय सल्ला देऊ नका. रोज उठून सकाळी फोन करून काय भाजी केली आज म्हणून दिवसभर मग ह्यांनी काय केलं, मग त्यांनी काय केलं, असं एकतर माझं स्पष्ट मत असं आहे की अतिपरिचयात अवज्ञा हा एक प्रकार असतो. त्यामुळे मुलीच्या आईने स्पेशली मुलीशी फोनवरती अवांतर गप्पा मारण्याच्या शक्यतो टाळावं, जेणेकरून वाद होणार नाही. आणि म्हणजे मुली, आता मला पण दोन मुली आहेत, तुम्हाला असं वाटेल की मग मुलीशी बोलायचं नाही का? जरूर बोलायचं. पण आता मी का मी पण मुलीशी बोलते तर तुम्हाला खरंच असं वाटेल की हा नवीन मूवी आलाय, हा कसा वाटला, ती सिरीज आली आहे ती कशी वाटली, किंवा आम्ही पॉलिटिक्सवरती, जिओ पॉलिटिक्सवरती प्रचंड प्रमाणात गप्पा मारतो आणि घरचे काही कार्यक्रम झालेले असतील तर अशा सुद्धा गप्पा मारतो. नातवंड आहेत त्यांची खाली खुशाली. मला मुळात मुलीला फोन करायचा असतो, व्हिडिओ कॉल करायचा असतो तो नातवाला पाहण्यासाठी. बाकी गप्पांचं काही आमच्यामध्ये तसं खास प्रयोजन नसतं. आणि मी हे करते म्हणून मी हे योग्य असं नाही सांगत आहे, तर माझं हे सगळ्यांना सांगणं आहे की मुलींचे संसार आता आपले संसार झालेले आहेत हे मुलाच्या आणि मुलीच्या दोन्हीही आईवडिलांनी लक्षात घेणं लक्षात फार महत्त्वाचं आहे की आपले संसार आता झाले, आता जे काय आहे ते त्या मुलांचं आहे. काही डिसिजन त्यांना घेऊ द्या. पुन्हा तेच आहे, चुकतील पण ते अनुभव त्यांना घेऊ द्या ना. प्रत्येकच गोष्टीचा पडद्याचा रंग कुठला असावा हे सुद्धा जर तुम्ही त्यांना ठरवू देणार नसाल तर कसं चालेल. त्यामुळे काही डिसिजन हे त्यांचे त्यांना घेऊ द्या आणि निर्णय क्षमता किंवा एखादं संकट आलं तर त्यातून कसं बाहेर पडायचं हे तरच त्यांना कळणार आहे. आणि आतापर्यंत ज्या सुरक्षित वातावरणातून ते आलंय तसंच पुढे पण त्याला द्यायचं. त्याच्यामध्ये होतं काय की मुलीची चिडचिड होते की सगळं काही त्या मुलाच्या बाजूने बोलतात आणि मी आपली तशीच आहे, असं न होऊ देता ह्या दोन्ही लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा संसार आहे, त्यांना करू द्यावा. तर इतकंच सांगेन, बाकी जास्त काही मला वाटत नाही सांगण्यासारखं आहे. पण जी तरुण पिढीची जी मानसिकता आहे त्याच्यावरती मात्र नक्की म्हणजे लग्न करावं न करावं ह्याच्या संदर्भात हा खूप हल्ली ऐरणीवर असलेला विषय असल्यामुळे पुढच्या भागात ह्याविषयी बोलेन. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा, तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.